Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महिला आर्थिक विकास महामंडळात केंद्रातील व्यवस्थापक, लेखापाल, सहयोगिनी यांच्यामार्फत शासन अनेक कार्य करून घेत असतात. अत्यंत तुटपुंज्या मानधनावर दिवसाचे 10 ते 12 तास कार्य करून घेतली जातात. स्व उत्पन्नातून मानधन करण्याची तरतूद असल्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन मिळत नाही. किंबहुना मानधन मिळाले की नाही याची शाश्वती नसते. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणे कठीण झाले आहे. प्रचंड परिश्रम करूनही कुटुंबावर उपासमारीचे दिवस येतात, ही खेदजनक बाब आहे. यासाठी अनेकदा आंदोलने करूनही सरकारने अद्यापपर्यंत दखल घेतली नाही. त्यामुळे बुधवार रोजी आझाद मैदान येथून भव्य मोर्चा काढण्यात आला. ते शहरातील मुख्य मार्गावरून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यात शेकडो महिलांचा समावेश होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
च्या सर्व जिल्ह्यातील कर्मचारी महिला आज त्यांच्या न्याय हक्क मागण्याकरिता इथे धरणे आंदोलन करत आहे. खरं तर हिवाळी अधिवेशनात मोठ्या मोर्चाद्वारे यांनी राज्य शासनाला हे सूचित केलं होतं आणि हे गांभीर्य लक्षात आणून दिलं होतं, परंतु त्यावर कोणतीही सकारात्मक कारवाई झाली नाही किंवा कोणतंही वेतन वाढवलं नाही, कोणत्याही मागण्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही. आणि त्या मागण्यांचं गांभीर्य लक्षात आणून देण्याकरिता हे आमच्या सर्व माविमच्या महिला भगिनी ह्या यवतमाळ जिल्ह्यातील इथे आज धरणे आंदोलनाला बसल्या आहेत. आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे खासदार संजय देशमुख यांच्या वतीने आज आम्ही सर्वजण शिवसेना यांच्या पाठीशी असण्याकरिता पाठीशी आहोत हे दाखवण्याकरिता व पूर्ण पाठिंबा आम्ही आमच्या या सर्व महिला भगिनींना यांच्या रास्त मागण्याकरिता आम्ही सुद्धा यांच्या लढ्यामध्ये तेवढ्याच क्षमतेने उभं राहू, पाठीशी राहू एवढीच ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.